नमस्कार मित्रांनो, Learn with rohini या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सार्वजनिक आरोग्य विभागाची जी भरती निघाली होती त्यानंतर त्याची उत्तर तालिका म्हणजे आन्सर शीट आली होती आणि आन्सर शीटनंतर आता कागदपत्र तपासणीचे प्रसिद्ध पत्रक जाहीर झालेलं आहे. गट क व गट ड या पदांकरिता तपास कागदपत्र तपासणीचं प्रसिद्धीपत्रक जाहीर झालेलं आहे. तुम्हाला कुठले डॉक्युमेंट्स लागतील असं सगळं इन्फॉर्मेशन त्यांनी दिलेलं आहे. आत्ताच तुम्हाला ही सगळी डॉक्युमेंट्स जमा करून ठेवायचे आहेत. तुमची कॉलेजमध्ये वगैरे डॉक्युमेंट्स असतील तर ती तुम्हाला आत्ताच कलेक्ट करायची आणि सगळे सिरियल वाईज डॉक्युमेंट्स आत्तापासून जमा करून ठेवायचे आहे. इन केस चुकून तुमच्याकडे एखादं कागदपत्र नसेल तर काय करावं, या परिस्थितीमध्ये काय करावं अशी सगळी सविस्तर माहितीसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी तुम्ही Learn with rohini या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजेच अशा भरतींचे नोटिफिकेशन्स अपडेट्स तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचत राहतील. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर जसं आता आपण स्क्रीनवर पाहू शकतो, महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग अंतर्गत आरोग्य सेवा आयुक्तालय यांच्या अखत्यारीतील गट क व गट ड संवर्गातील सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस इथं प्रसिद्धी पत्रक दिलं आहे, विषय दिला आहे कागदपत्र तपासणी असा. त्यानंतर जी एक्झाम आहे ती कधी झाली होती, ती तीस नोव्हेंबर ते सात जानेवारी या दरम्यान झालेली होती. त्यानंतर रिझल्ट आला होता अठरा डिसेंबर ते वीस डिसेंबर यामध्ये, या दोन दिवसात आहे तो आन्सर शीट तुमचं आलेली होती. त्यानंतर आता तुम्हाला कुठले कागदपत्र लागणार आहेत त्याबद्दल इथे त्यांनी सांगितलेलं आहे. इथे आपण थोडंफार माहिती पाहूया. सदर प्राप्त आक्षेपाबाबत टी सी एस कंपनीच्या समितीमार्फत कार्यवाही करण्यात येऊन ज्या पदांच्या परीक्षेबाबत घेण्यात आलेले आक्षेप हरकत समितीमार्फत स्वीकृत झालेत त्या पदांच्या अंतिम आन्सरशीट उत्तर तालिका समी संबंधित उमेदवारांच्या लॉग इनमध्ये उपलब्ध करण्यात येणार आहेत. त्यानंतर यापूर्वीच प्रसिद्ध केलेले आक्षेप निराकरणानंतर ज्या संवर्गाची परीक्षा एकापेक्षा जास्त सत्रामध्ये झाली असेल त्या संवर्गासाठी नॉर्मलायझेशन सूत्रानुसार अंतिम गुण निदान होईल व त्यानुसार गुणवत्ता यादी प्रसिद्ध होणार आहे. तर इथे त्यांनी असं नॉर्मलायझेशनबद्दल दिलेलं आहे.
त्यानंतर गुणवत्तेने निवड यादीत स्थान मिळवणाऱ्या सर्व संबंधित उमेदवारांना याद्वारे आगाऊ सूचित करण्यात येते की त्यांनी कागदपत्रे तपासणीकरिता सोबतच्या तक्त्यातील शैक्षणिक अर्हतेचे व इतर आवश्यक कागदपत्रे मूळ प्रतीसह साक्षांकित प्रती तयार करून ठेवायच्या आहेत. म्हणजे तुमच्या झेरॉक्सचा जे एक तुमचा संच असणार आहे तो प्लस तुमचा एक जे ओरिजिनल डॉक्युमेंट्स आहे ते सुद्धा तुम्हाला तिथे घेऊन जायचे आहे. ओरिजिनल डॉक्युमेंट्स प्लस तुमचे झेरॉक्सचे एक जे संच असेल वेगळा तो सुद्धा सेट तो तुम्हाला घेऊन जायचा आहे असं त्यांनी दिलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला कुठलेही डॉक्युमेंट्स तुमचं ओरिजिनल इथे राहता कामा नये, कारण ऐन वेळेस मग तुमची गफलत होऊन तिथे तुमचं नाव वगैरे हे रिजेक्ट होऊ शकतं. त्यामुळे तुम्हाला आत्ताच तुमचे डॉक्युमेंट्स आहेत पुढे आपण जे पाहणार आहोत त्या सिरीजनुसार तुम्हाला आत्ता जमा करून ठेवायचे आहेत. त्यानंतर उमेदवारांच्या आवश्यकतेनुसार बायोमेट्रिक व्हेरिफिकेशन होणार आहे, तुमचं बायोमेट्रिक व्हेरीफाय केलं जाणार आहे. तसेच हंगामी फवारणी कर्मचाऱ्यांचे केवळ शासन निकषानुसार देण्यात आलेली प्रमाणपत्रे ग्राह्य धरण्यात येणार. त्यानंतर कागदपत्र तपासणी जिल्हा विभाग स्तरावर पडताळणी प्रक्रिया करण्यात येणार आहे. कुठे जिल्हा आणि विभाग स्तरावर पडताळणी प्रक्रिया होणार आहे. त्यानंतर कागदपत्रे तपासणी, तर इथे उमेदवाराचं नाव लिहायचं आहे, उमेदवाराचं नाव, तुमचं नाव, पदनाम पदनाम लिहायचं आहे, अर्ज क्रमांक लिहायचा आहे आणि तुमचं बैठक लिहायचं आहे. त्यानंतर प्रमाणपत्राचे नाव आणि सादर केलेलं प्रमाणपत्र, प्रमाणपत्र कुठलं पाहिजे, तुमचं जन्मतारखेचं प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला पाहिजे, शालांत परीक्षा प्रमाणपत्र, तुमचं एकदा बर्थ सर्टिफिकेट पाहिजे किंवा मग तुमचं लिव्हिंग सर्टिफिकेट पाहिजे, दोघांपैकी कुठलंही एक सर्टिफिकेट प्रमाणपत्र तिथे पाहिजे आहे. जर तुम्ही जात प्रवर्गामध्ये येत असाल तर तुमचं जात प्रमाणपत्र पाहिजे आहे. त्यानंतर तुमचं कास्ट पोट जात, पोट जात असेल तर ते सुद्धा प्रमाणपत्र तिथे पाहिजे आहे. Caste certificate, caste validity certificate पाहिजे आहे. प्रमाणपत्राचा क्रमांक आणि दिनांकसुद्धा पाहिजे आहे. जात वैधता प्रमाणपत्र पाहिजे आहे. त्यानंतर जाहिरातीमध्ये नमूद केलेले उन्नत व प्रगत गटात मोडत नसल्याबाबतचे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट, जर तुमचं नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र सर्टिफिकेट जे असतं ते सुद्धा तिथे पाहिजे आहे. तिथे तीन वर्षाचं असेल तर चालणार आहे, मोस्टली जास्त आता असतं नॉ नॉन क्रिमिनल ते तीन वर्षाचं सुद्धा असतं, परंतु त्यात तुमचं शेवटच्या वर्षाचं नॉन क्रिमिनल त्यात तुमचं डिटेल्स आहे ते मेन्शन केलेलं पाहिजे.
त्यानंतर तुमचं अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच तुमचं डोमॅसाईल सर्टिफिकेट, तुमचा स्थानिक वास्तव्याचा दाखला महाराष्ट्राचा तो पाहिजे आहे. त्यानंतर येतं जाहिरातीत नमूद केल्याप्रमाणे शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्र. तुमचं एस एस सीचं असणार, एच एस सीचं असणार, पदवीचं असणार, पदव्युत्तर पदवी म्हणजे तुमचं दहावीचं, बारावीचं, ग्रॅज्युएशनचं, पोस्ट ग्रॅज्युएशनचं आणि इतर. इतरमध्ये कुठलं येतं, तुमचं स्टेनोचं असणार, तुमचं टायपिंगचं असणार, अजून तुम्ही अदर कोर्स केलेले असणार त्याचं असणार, तुमचं M S C I T, तसेच तुमचे कॉम्प्युटर कोर्स केलेले असतील, इतर प्रमाणपत्र, ते सगळे सर्टिफिकेट इतरमध्ये येणार आहे. तर त्यांचीसुद्धा प्रत आणि ओरिजिनल तुम्हाला इथे पाहिजे आहे. अनुभवाचे प्रमाणपत्र, जाहिरातीत त्या ज्या पदांकरिता अनुभव आवश्यक असल्यास त्यांचा तपशील. तर तुमचं अनुभव प्रमाणपत्र म्हणजे तुमचं एक्सपिरियन्स सर्टिफिकेटसुद्धा तिथे पाहिजे आहे. पदाचं नाव, तुमचा कालावधी म्हणजे तुम्ही किती कालावधीमध्ये तिथे होता किंवा तुम्ही जर आता तिथे करंटली वर्किंग असाल तर तुमचा कधीपासून तुम्ही जॉईन झाला, संस्थेचे नाव, तुम्ही कुठे काम करतात, अशी सगळी माहिती इथे त्यांनी सांगितलेली आहे. त्यानंतर येतं रजिस्ट्रेशन. त्यामध्ये आहे nursing council, pharmacy con council, dental council, occupational व फिजिओथेरपी काउन्सिलकडील नोंदणी प्रमाणपत्र पाहिजे आहे. त्या नोंदणी प्रमाणपत्राचा क्रमांक पाहिजे आहे, दिनांक पाहिजे आहे, त्यांचा कालावधी पाहिजे की कुठून ते कुठपर्यंत आहे ते. त्याचप्रमाणे मान्यताप्राप्त संस्थेचे संगणक अर्हता, जसं मी तुम्हाला वरती सांगितलं, तुमचं एम एस सी आय टीचं सर्टिफिकेट इथे पाहिजे आहे, ओरिजिनल आणि तुमचं झेरॉक्स कॉपी ते दोन्हीसुद्धा. त्यानंतर जर तुम्ही समांतर आरक्षण धार धारकांमधून असाल तर त्यामध्ये तुमचं सर्टिफिकेट असतं, ते सुद्धा सर्टिफिकेट तुम्हाला पाहिजे आहे. प्रमाणपत्र क्रमांक पाहिजे, तुमचा सर्टिफिकेट क्रमांक असतो तो पाहिजे आहे, तुमचा दिनांक आणि निर्गम प्राधिकाऱ्याचं नाव असं सगळं इथे पाहिजे आहे. त्यानंतर लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र. लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र तुम्हाला जाहिरातीमध्ये शेवटच्या पानावर, शेवटच्या पेजवर भेटून जाणार आहे. जाहिरातीमध्ये शेवटच्या पेजवर लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र मेन्शन केलेलं आहे. त्यानंतर अर्जात नमूद केलेल्या पत्त्यावर राहत असल्याबाबतचा पुरावा. आता तुम्ही अर्जात जो ॲप्लिकेशनमध्ये तुमचा जो ॲड्रेस मेन्शन केला असेल तर तो पुरावासुद्धा पाहिजे आहे की तुम्ही कुठे राहतात. तुमचं आधार कार्ड असेल किंवा तुमचं अदर डॉक्युमेंट्स असतील ज्यावर तुमचा राहणारा पत्ता असेल किंवा तुम्ही जो मेन्शन केला पत्ता तो असेल, ते सर्टिफिकेट तुम्हाला पाहिजे आहे. त्यानंतर स्वतःचा फोटो असलेलं ओळखपत्र, आधार कार्ड, पॅन कार्ड, तुमचं ड्रायव्हिंग लायसन्स किंवा तुमचं शासकीय गव्हर्नमेंटकडून तुम्हाला कुठलं I D card भेटलं असेल ते, तुमचं बँकेचं पासबुक किंवा तुमचं निवडणूक आयोगाचं ओळखपत्र, तुमचं इलेक्शनचं कार्ड असतं ते पाहिजे आहे.
तर त्यापैकी कुठलंही एक पाहिजे असं त्यांनी इथे सांगितलेलं आहे. पण परंतु इन केस तुम्ही तुमच्या सेफ्टीसाठी आधार कार्ड, पॅन कार्ड आणि अजून इतर एक दोन I D cards आहेत ते घेऊन जाऊ शकता. त्यानंतर आहे स्वतःचे पासपोर्ट साईज दोन फोटो तुम्हाला न्यायचे आहेत. त्यानंतर आहे नाव बदललेलं असल्यास त्याबाबतचं गॅजेट. समजा मुलींनी लग्नानंतर त्यांचं नाव वगैरे चेंज केलं असेल तर त्याबाबतचं गॅजेट तुमचा तिथे पाहिजे असं त्यांनी सांगितलेलं आहे, किंवा तुमचं विवाह प्रमाणपत्र, मॅरेज सर्टिफिकेट पाहिजे. त्यानंतर सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे एखाद्या वेळेस किंवा चुकून तुमचं एखादे डॉक्युमेंट नाही आहे तर इन केस त्यामध्ये काय करता येईल हे त्यांनी इथे मेन्शन केलेलं आहे. तर त्यांनी एक चांगला प्लस पॉईंटसुद्धा वाटतो की त्यांनी इथे एक मेन्शन केलेलं आहे की जर तुमच्याकडे नसेल एखादं डॉक्युमेंट चुकून राहिलं असेल किंवा काही प्रॉब्लेम असेल तर मग त्यावेळेस तुम्ही काय करू शकतात. तर इथे जसं आपण पाहूया, ज्या उमेदवारांकडे खालील कागदपत्रांपैकी एखादे प्रमाणपत्र, उदाहरणार्थ इन इन केस त्यांच्याकडे अधिवास प्रमाणपत्र नसल्यास त्यांनी शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर सदरील कागदपत्रे नियुक्तीपासून एक महिन्यात सादर करण्यात येईल, अन्यथा संबंधित उमेदवारांची नियुक्ती आदेश रद्द करण्यात येईल. तसेच सादर केलेले कोणतेही शैक्षणिक, आरक्षण, अनुभव कागदपत्रे बोगस, बनावट आढळून आल्यास झालेली नियुक्ती आदेश रद्द करण्यात येईल. या आशयाचे प्रतिज्ञापत्र कागदपत्रे तपासणीवेळी उमेदवारांनी सादर करावयाचे आहे. कोणतेही शैक्षणिक, जात किंवा अनुभव प्रमाणपत्र कोणत्याही स्तरावर खोटे किंवा बनावट आढळल्यास संबंधित नियुक्ती धारकाची सेवा तात्काळ समाप्त करण्यात येईल व शासन सेवेसाठी कायमचे अपात्र करून फौजदारी गुन्हा नोंदविण्यात येणार आहे. तर आता यांनी इथे सांगितलेलं आहे की तुमच्याकडे एखादं डॉक्युमेंट नसेल तर तुम्ही जेव्हा आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जाल त्या त्यावेळेस तुम्हाला शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर मेन्शन करायचं आहे. म्हणजे तिथे तुम्हाला मेन्शन करायचं आहे की तुमचं सिलेक्शन झालं तर नियुक्तीपासून तुम्ही एक महिन्याच्या आत ते डॉक्युमेंट्स सबमिट करा. म्हणजे तुमच्याकडे आता जे डॉक्युमेंट नाही आहे ते तुम्ही तुमचं सिलेक्शन झाल्यावर एका महिन्याच्या आत तिथे त्यांना नंतर सादर कराल, दाखवाल, असं त्यांनी ते मेन्शन केलं आहे की ते तुम्हाला स्टॅम्प पेपरवर लिहून पाठवायचं आहे. त्यानंतर सादर केलेलं त्यांचं तुम तुम्ही जर आता कुठले डॉक्युमेंट सादर केले, अनुभव प्र प्रमाणपत्र असेल तुमचं, त्यानंतर कुठलेही अदर डॉक्युमेंट्स असतील, ते जर तुमचे बनावट निघाले, खोटे निघाले तर तुम्हाला कायमचं तिथून शासन सेवेसाठी तुमचं अपात्र ठरवण्यात येणार आहे.
त्यामुळे तुमच्याकडे आता जर चुकून एखादं डॉक्युमेंट नसेल तर तुम्हाला काही घाबरून जाण्याची चिंता नाही आहे. तुम्हाला तिथे पण सगळ्यात पहिले तर प्रयत्न करायचा आहे की तुम्ही ते डॉक्युमेंट्स मिळवण्याचा, पण तरीही जर नाही मिळत असेल तर तुम्हाला हे एक तिथे त्यांनी प्लस पॉईंट दिले आहे. तुम्हाला शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर तिथे तुम्हाला मेन्शन करायचं आहे की तुम्ही नंतर ती डॉक्युमेंट्स एक महिन्याच्या आत सबमिट कराल, सादर कराल असं. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण कागदपत्रांची तपासणी, तुम्हाला कुठले कुठले डॉक्युमेंट्स लागतील याबद्दलची माहिती घेतली आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. व्हिडिओ कसा झाला आहे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तुम्हाला काही डाऊट्स असतील तर ते तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकतात. ह्या ह्याचा पी डी एफ या पी डी एफची लिंक मी तुम्हाला डिस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तुम्ही त्या लिंकवर जाऊन हे पी डी एफ व्यवस्थित सदर तुम्हाला वाचायचं असेल तर तुम्ही वाचू शकतात. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.